तर आता आमच्याकडे लहान मुलांची पालखी आलेली आहे. मस्त अशी पालखी सजवून आणलेली आहे. आता ही छोटी पोरं पालखी नाचवत आहेत आणि हे दोन आमचे मुस्कासूर, आमचा ताशेवाला सोहम, हा चिनू, हा मुन्ना आणि पालखी घेऊन आहे तो बालू, आराध्य, अर्णव आणि गुरुवांचा बालू. बालू डोक्यावर पालखी घेऊन नाचून दाखवणार आहे आपल्याला. वा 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 वा. ह्या छोट्या पोरांना बघितलं की आमची लहानपणीची आठवण येते. आम्ही पण अशीच पालखी मागून पिशवी घेऊन फिरायचो, तांदूळ घेऊन, आणि मग ते तांदूळ एकत्र करायचो आणि पैसे वगैरे एकत्र करून पार्टी करायचो. तशी मी अजून लहानच आहे, पण यांच्या वेळी असताना जी मजा होती ती वेगळीच. आमच्या या बारक्या पोरांची पालखी आणि बारकी पोरं आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.